माऊली रामकृष्ण हरी. गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आपल्या महाराष्ट्रातून ज्ञानोबारायांची आणि तुकोबारायांची पालखी का नाही आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचलेले असतात बघा. आणि आषाढी एकादशीला का नाही सगळीकडे आपण माहीत आहे उपवास करतो आणि त्या उपवासानिमित्त का नाही बरेच वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो बघा. आणि तेच पदार्थ आज कारभारीन बनवणार आहे. वेगवेगळे पदार्थ आहेत, एकदम सोप्या पद्धतीने हे सगळे पदार्थ का नाही कारभारीन बनवणार आहे. पण मंडळी आज मात्र विठ्ठल नामाचा गजर झालाच पाहिजे म्हणून का नाही मंडळी आपण एक छानपैकी अभंग घेणार आहे. चला सुरुवात करूयात या अभंगाला. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुम दुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जग जेठी आला पुंडलिकाच्या भेटी, पाहुनी सेवा करी पाहुनी सेवा करी थांबला हरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला संत तुका कीर्तनी दंगला, टाळ घेऊनी करी टाळ घेऊनी करी चला वारकरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओवी गाई तशी सकुवन बहिणाबाई, रुक्माई मंदिरी एकला परी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. माऊली रामकृष्ण हरी. आता आपण ऐकलात हा छानपैकी एक अभंग आणि आता आपण सुरुवात करूयात आषाढी एकादशी निमित्त उपवासाची थाळी. चला तर मग सुरू करूयात.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आषाढ एकादशी निमित्त उपवासाची पूर्ण थाळी बनवणार, तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. आपण इथं उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत, त्यासाठी आपण काय साहित्य लागतं ते बघूया. इकडे मी सर्वप्रथम बटाटा घेतलेले आहे आणि इकडे आपण साबुदाणा आहे ना दोन वाटी घेऊन ते रात्रभर आपण हे भिजवून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण दोन वाटी घेतलं तर त्यामध्ये एक वाटी पाणी घालून पूर्ण पाण्यात ते बुडवायला पाहिजे, तेवढं आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आणि जास्त पाणी झालं तर त्याच्यातलं आपण पाणी काढायचं आणि रात्रभर ठेवायचं, म्हणजे पूर्ण साबुदाणा मऊ होते. बघू शकता किती छान असं मऊ झालेले आहे. आणि इकडं तेल घेतलेले आहे, एक वाटी दही घेतलेले आहे आणि इकडं एक वाटी आपण गूळ घेतलेले आहे, वरिदा घेतलेले आहे आणि इकडं आपण हिरव्या मिरची, कोथिंबीर, पिठी साखर घेतलेले आहे, लाल मिरची पावडर घेतलेले आहे, चवीनुसार मीठ आणि इकडं आपण शेंगदाणे घेतलेले आहे. सर्वप्रथम आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. त्यासाठी मी चूल पेटून घेते. बघा आता चूल पेटलेली, आता आपण चुलीवरती कढई ठेवूया आणि कढईमध्ये आहे ना आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आपण शेंगदाणे भाजून घेताना ते पूर्ण आपण स्वच्छ करून घ्यायचं. त्यामध्ये एक एकदा खडा असतात आणि एक एकदा चांगलं नसतं शेंगदाणा, त्यामुळे आपल्याला हे पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. मग आता आपण शेंगदाणे घालून हे छान असं आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तुम्हाला वाटत असेल हे उपवासासाठी एवढं का शेंगदाणे घेतलेत, नाही तर हे सगळ्याला आपण शेंगदाणे जे वापरणार आहोत त्यासाठी मी इथं जास्त शेंगदाणे घेतलेले आहे. बघ आता शेंगदाणे छान असं भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. इकडे एक ताट घेतलेले आहे, ताटामध्ये घेऊया. आता आपण बटाटा शिजायला घालूया. इथे एक पातेलं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण बटाटा घालूया, पाणी घालूया. आता आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ घालून आहे ना आपण हे चुलीवरती ठेवूया. हे बघा आता आपण पातेल्यावरती एक झाकण लावून हे छान असं आपण बटाटा शिजवून घेऊया. हे बघा आता आपण मिरची आणि कोथिंबीर चिरून घेऊया. मिरची आपल्याला बारीकच चिरून घ्यायचं आहे. आता आपण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, थोडंसं ठेवलेले आपल्याला ते नंतर लागणार आहे. आता आपण हे कोथिंबीर चिरून घेऊया. कोथिंबीर आपण हे बारीकच चिरून घेऊया. हे बघा आता आपण शेंगदाणा पण गार झालेले, आता आपण पाट्यावरती वाटून घेऊया, म्हणजे बारीक करून घेऊया. थोडं थोडं घालून आपल्याला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. या ताटामध्ये मी काढून घेते. हे थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. ह्याच पद्धतीने आपण सगळं शेंगदाणे बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपण थोडंसं हे बार मोठं मोठं ठेवून हे आपण हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण पाटा वरवंटावरती बघू शकताय पूर्ण मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालूया. गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे अजून एकदा मिक्स करून घेऊया. उपवासासाठी मी इथं लाडू बनवणार आहेत शेंगदाण्याचं, त्यासाठी आपण सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा, आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता आपण ह्याचं लाडू बांधून घेऊया. आपल्याला किती मोठं पाहिजे आणि किती बारकं पाहिजे त्या त्यानुसार आपल्याला ह्याचं लाडू बांधून घ्यायचं आहे. मस्त होतात खाण्यासाठी, खायला तर खूप चविष्ट लागतात. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला लाडू करून घ्यायचं आहे. तर आपण सगळंच ह्या पद्धतीने लाटून करून घेऊया. तुम्हाला मोठा हवं असेल तर तुम्ही मोठा सुद्धा बांधू शकता लाडू. हे बघा, असं आपल्याला याला गोल आकार द्यायचा आहे. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने शेंगदाण्याचे लाडू सगळं करून घेऊया. ह्या काय दुसरं काय साहित्य लागत नाही, काय नाही. हे कमी साहित्यात पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलं सुद्धा हे आवडीनं खातील. आणि उपवास वगैरे असल्यावर काय होते, एकांचा उपवास असलं तरी पण घरात सगळ्यांना त्या दिवशी लागते, त्यामुळे आपण जास्तच करायचं आहे. मग ekadashi म्हटलं की आपल्या घरात सगळ्यांचं ekadashi असतातच, उपवास असतातच. आता आपण शेवटचे एक लाडू राहिलेले आहे ते पण आपण करून घेऊया. हे बघा, आता ह्या पद्धतीने मी सगळं लाडू करून घेतलेले आहे. हे बघा, आता आपण लाडू बांधून घेतलेले. आता आपण शेंगदाण्याची आमटी करणार आहोत. त्यासाठी आपण हे बघा, इथं आपण शेंगदाणे थोडंसं बारीक करून घेतलेलेच आहे. आता आपण ह्यामधलं थोडंसं शेंगदाणे घेऊया. हे बघा, आता मी एवढं शेंगदाणे घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये हिरव्या मिरची घालूया. हे तिखटीनुसार तुम्ही घालू शकताय. आणि ह्यामध्ये कोथिंबीर. हे आता आपण थोडंसं आपण मिरची आहे ना थोडंसं बारीक करून घेऊया. आणि ह्यामध्ये मिरची वगैरे बारीक बारीक करून घेतल्यावर यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता थोडंसं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. पाणी घालून आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं आपण हे वाटून घेऊया.
म्हणजे पूर्ण शेंगदाणे पूर्ण बारीक होते आणि त्यामध्ये हिरव्या मिरची आणि कोथिंबीर घातल्यामुळं चव पण चांगली लागते. अजून थोडंसं आपण पाणी घालूया, म्हणजे थोडंसं पातळ झालं तरी पण चालतंय. हे बघा आता आपण छान असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण बटाटा शिजलेत का बघूया, झाकण काढूया. आता आपण हे बटाटा शिजलेत का बघूया. हे बघा आता मस्त बटाटा शिजलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा आता मी खाली काढून घेतलेले आहे. आता आपण हे ताटामध्ये आहे ना ते बटाटा सगळं काढून घेऊया, म्हणजे लवकर बटाटा थंड होईल. हे बघा आता बटाटा काढून घेतलेलेच आहे. आता आपण इकडं चुलीवरती कढई ठेवूया. हे बघा आता आपण इथं वरीदा घेतलेले आहे. आता आपण हे थोडंसं कढईमध्ये भाजून घेऊया. वरी आहे ना आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे थोडंसं. हे वरी आता छान असं भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण एक कढईमध्ये ना थोडंसं पाणी ठेवते गरम करण्यासाठी. आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. आपण एक वाटी वरी घेतलं तर आपल्याला दोन वाटी पाणी पुरेसा होतोय. त्याप्रमाणे आपण इथं पाणी गरम करून घेऊया. हे बघा आता पाणी गरम झालेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. वरीला फोडणी द्यायचं, त्यासाठी आपण इथे एक पातेलं ठेवते चुलीवरती आणि त्यामध्ये आपण तेल घालूया. आता तेल घातलेले आहे, तेल थोडंसं आपण गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये हिरव्या मिरची घालूया. हे हिरव्या मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया, मिक्स करून घेऊया. हे बघा आता छान असं परतून घेतलेले. आता आपण ह्यामध्ये हे वरी घालूया. आपण हे वरीदाचं उपीट करणार आहे, वरीचं उपीट. आता आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण इकडं गरम पाणी करून घेतलं होतं ना, ते पाणी आपण ह्यामध्ये घालूया. एकदा मिक्स करून घेऊया. बघा आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि अजून एकदा आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं बारीक चिरलेले कोथिंबीर. आता आपण हे झाकण लावून छान असं आपण शिजून घेऊया. हे बघा आता आपण इकडे दुसरं एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती आपण एक चाळण घेतलेले आहे. आता आपण गोड दही बनवणार, त्यासाठी मी इथं एक वाटी दही घेतलेले आहे. आता आपण हे चाळणीमध्ये घालूया. बघा आता दही घातलेले आहे. आता आपण ह्यामध्ये पिठी साखर घालूया.
आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून आपल्याला हे चाळणीतूनच हे काढून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होते दही आणि साखर. हे बघा, आता आपण हे चाळणीतून सहाय्यानं पूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. हे बघा, आपलं आता गोड दही तयार झालेले आहे. आता आपण एका भांडीत हे काढून घेऊया. आता बटाटा पूर्ण गार झालेले आहे. आता आपण याचं वरचं साल काढून घेऊया. आपल्याला हे बटाटा आहे ना पूर्ण शिजवून घ्यायचं आहे, आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण मस्त असं पूर्ण शिजलं ना म्हणजे लवकर बारीक होते. हे बघा, आता आपण बटाटा सोलून घेतलेले आहे. दोन बटाटा घेऊया आपण आणि पूर्ण आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपण पूर्ण हे बटाटा बारीक करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये साबुदाणा घालूया. हे साबुदाणा घालून आपल्याला हे परत सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे चार पाच मिनिटं असंच हे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण करून घेतलं ना ते पूर्ण मऊ होतात, एकजीव होतात सगळं बटाटा आणि साबुदाणा. हे बघा, आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये लाल मिरची पावडर घालूया एक चमचा, मीठ घालूया चवीनुसार. आता आपण यामध्ये बारीक चिरलेलं मिरची घालूया, कोथिंबीर बारीक चिरलेला, छान असं आपण हे मळून घेऊया. हे बघा, आता आपण हे छान असं सगळं मळून घेतलेले आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि वरीताचं उपीट शिजले का बघूया. आपण आहे ना हे साबुदाण्याचं आणि बटाटा मिक्स करून ह्याचं वड्या बनवणार, त्यासाठी आपण इथं हे छान असं आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि तिकडं वरीचं उपीट शिजले का बघूया. आता झाकण काढूया. आता आपण हे शिजलेत का बघूया. हे बघा, आता शिजलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा, आता वरीचं उपीट तयार झालेले आहे आणि मस्त असं सुटसुटीत पण झालेले आहे. ह्याचं मस्त खमंग पण सुटलेले आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. यानंतर आपल्याला साबुदाणे वडे तळून घ्यायचे, त्यासाठी आपण इकडं चुलीवरती कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपण आता तेल घालूया.
मग आता आपण तेल घातलेले आहे, तेल आपण आता गरम करून घेऊया. हे बघा आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घेऊया आणि इथं आपण साबुदाणा हे सगळं मिक्स करून घेतले ना ते आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे वडी तयार करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण हे करून घ्यायचं आणि थोडंसं आपण असं दाबून घ्यायचं, असं आपल्याला ह्याचं गोल करून ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे. असंच आपण सगळं करून घेऊया. हे बघा आता आपण अशा प्रकारे वडी करून घेतलेली आहे. आता आपण तेल गरम झाले का बघूया. हे बघा आता आपण तेलामध्ये सोडूया. तेलामध्ये सोडून आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे आणि हे खायला पण खूप चविष्ट लागतात. हे आपल्याला वडी आहे ना एक मिनिट झाल्यानंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे खालचा बाजू आहे ना छान असं तळला जातोय. आता आपण हे पलटी करूया. छान असं आपण हे तेलामध्ये तळून घेऊया. हे बघा आता छान असं तळलेले आहेत. आता आपण हे काढूया. हे बघा किती छान असं टम फुगलेले आहेत. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. हे बघा आता आपण परत तेलामध्ये सोडूया. तेलामध्ये सोडून आपल्याला हे छान असं तळून घ्यायचंय. हे बघा आता आपण हे तेलामध्ये सोडून छान असं आपल्याला हे तळून घ्यायचंय. असं सारखं सारखं आपल्याला हे पलटी करून, म्हणजे आपण सारखं असं पलटी करून करून हे तळून घेतलं ना जरा सुद्धा काही कच्चेपणा राहत नाही. त्यामुळे आपण किती पलटी करून तळून घेतो ना तेवढं आपल्याला हे छान असं तळतात आणि टम्म पण फुगतात वड्या. हे बघा आता छान असं तळलेलं आहे मस्त, तुम्ही बघू शकता टम्म असं वड्या फुगलेल्या आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला तेल नितळून घ्यायचं आहे. बघा आता आपण ह्याच पद्धतीने सगळं वड्या तळून घेऊया. हे बघा आता आपण मस्त सगळं वड्या तळून घेतलेलं. आता हे शेवटचं आहे, आता आपण हे तेलामधलं काढून घेऊया. मस्त हे पण तळलेले आहेत.
बघा आता आपण मस्त असं बटाटा आणि साबुदाणा वडा पूर्ण तयार करून घेतले, मस्त तळलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत पण झालेले आहेत वडा. बघा आता आपण बटाटा भाजी करणार आहोत, त्यासाठी आपण बटाटा चिरून घेऊया. तिकडं चुलीवरती तेल पण ठेवलेलंच आहे गरम करायला. बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये मिरची घालूया बारीक चिरलेला. आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया, थोडंसं आपण परतून घेऊया थोडंसं आपण. हे बघा आता शेंगदाणे छान असं परतलेले. आता आपण यामध्ये मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण हे बारीक करून घेतलेले फोडे ते घालूया बटाट्याचं. आता आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. वरती थोडंसं आपण कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. हे बघा आता भाजी छान असं तयार झालेली आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. आता मी भाजी आहे ना एका ताटामध्ये काढून घेते. ह्याच कढईत आपण परत ह्याचा रस्सा पण करणार आहोत शेंगदाण्याचं. तर त्यासाठी मी तर चुलीवरती ठेवते कढई. हे बघा आता आपण कढईत तेल गरम करून घेतलेलेच आहे. आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि मिरची बारीक करून घेतलं होतं ना ते घालूया. आता आपण हे छान असं परतून घेऊया. आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, रस्सा करायचा आहे, त्यामुळे आपण हे पूर्णच बारीक करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र करून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक बटाटा पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया. हे बघा आता छान असं परतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी घालूया. हे बघा आता तुम्हाला किती पातळ पाहिजे आणि किती जाडसर पाहिजे ना तुम्ही त्यावरून हे करू शकताय. थोडंसं अजून जाडसर वाटते त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालूया आणि थोडंसं आपण कोथिंबीर घालूया. आता आपण हे छान असं उकळ्या येऊन देऊया. हे बघा आता शेंगदाण्याचा रस्सा तयार झाले का बघूया, उकळे आले वगैरे आलेत का नाही. हे बघा आता मस्त उकळे आलेले आहे. हे बघा जास्त पातळ सुद्धा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही, असं मध्यम आकारामध्ये तयार झालेले आहे रस्सा. आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा आता आषाढ एकादशी निमित्त सगळं मी पदार्थ तयार करून घेतलेलेच आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. सर्वप्रथम मी वड्या ठेवते. तर आपण इकडं लाडू पण करून घेतलेलेच आहे, ते पण ठेवूया. बघा आता आपण इकडं वरीचं उपीट घेतलेले आहे, ते पण घेऊया.
आता आपण हे भाजी घेऊया, बटाट्याची भाजी. आता आपण इथं शेंगदाण्याचा रस्सा केलेला आहे ते घेऊया एका वाटीमध्ये. ह्या पद्धतीने आपण केलं ना शेंगदाण्याचं खूप चट खूप टेस्टी लागते खायला. हे बघा, आता आपण इथं गोड दही करून घेतलं होतं ते घालूया वाटीमध्ये. बघा आता मस्त थाळी तयार झालेली आहे खाण्यासाठी. हे बघा, आता ताट तयार करून घेतलेले, आता आपण फराळ करायला देऊया यांना. पाणी धरावं आणि ताट पण घ्या आणि फराळ करून घ्या. म्हणू हे घे तू पण, तू काय खाणार? धर वडी, धर वडी.
माऊली या फराळ घेऊया. आषाढी एकादशी निमित्त जबरदस्त असे हे आजचं थाळी तयार झाले बघा खास उपवासासाठी. या आपण सगळे फराळ करूयात. टोपी काढूयात अगोदर डोकी काढूची. आणि का नाही मंडळी जबरदस्त असे वडे आहेत, बटाट्याची भाजी आहे, त्यानंतर शेंगदाण्याचा रस्सा पण केलाय आणि गोड दही आहे आणि त्याच्याबरोबर वरीचं उपीट बी केलं आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत बघा गुळमाट्यान. चला आता सुरुवात करूयात फराळाला. जबरदस्त मंडळी झकास अशी थाळी तयार झाली बघा. त्याचा कुठलाही पदार्थ खावा जबरदस्त लागतोय. खूप छान असं कारभार का नाही बनवलंय बघा आज उपवासासाठी. मंडळी का नाही गुळमाट असं का नाही शेंगदाण्याचं लाडू आहे बघा. हम्म माल गोळा म्हणून खा. निवेदिता बी आज फराळाला आल्या बघा. तर मंडळी का नाही कारभारने का नाही फराळासाठी लय वेगवेगळे पदार्थ बनवलेत बघा. त्यामुळे जरा का नाही हे फराळ घ्यायला जरा उशीर लागणार आहे मंडळी. तर मंडळी आम्हासनी सांगा आजचं हे का नाही आषाढी एकादशी निमित्त बनवण्यात आलेलं हे आजचं का नाही उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि का नाही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन बी दाबा, म्हणजे कसं आपलं समजा रेसिपी तुमच्यापर्यंत आरामात पोहोचतील बघा. चला मंडळी भेटत राहू अशाच नवनवीन रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर रोज सकाळी अकरा वाजता. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.